नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. Sharayu's Kitchenमध्ये आपण वेगवेगळे पदार्थ शिकत असतो. आज जो पदार्थ शिकणार आहे ती म्हणजे पानाची डावी बाजू आहे, ते म्हणजे ओल्या लाल मिरचीचा रंजक. त्यासाठी काय काय घटक पदार्थ लागणार आहे ते बघूया. आपल्याला रंजक बनवण्यासाठी अशा छान लाल मिरच्या हव्यात. ह्या ओल्या लाल मिरच्या आहेत. त्याचबरोबर चार लिंबाचा रस आहे, गूळ आहे, फोडणी घालण्यासाठी खाद्यतेल आहे, मोहरी आहे, त्याचबरोबर मेथ्या आहेत, हिंग आणि हळद आहे. तर सगळ्यात प्रथम आपण मिरची, गूळ, लिंबाचा रस आणि मीठ हे घालून मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. एका बाजूला मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. असं सगळं छान बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत. तर एका बाजूला मी पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. फोडणीत सगळ्यात प्रथम आपण मेथी घालायची आहे. मेथी थोडीशी तडतडली की मोहरी, हिंग आणि हळद घालायची. मोहरी, हिंग, हळद थोडंसं जास्त लागतं ह्याला. हिंगाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं, त्याने त्याला छान स्वाद येतो. आणि तेल थोडंसं जास्त घालं घातलं की हे रंजक टिकतं छान. आता आपण ही फोडणी गरम गरम ह्या वाटलेल्या मिरचीवर घालायची. हे आपलं रंजक तयार झालेलं आहे. हे एका आपण आता बरणीत भरून ठेवूया. कमीत कमी आठ ते दहा दिवस वर छान टिकतं. तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता.